मित्रांनो नमस्कार, Manogatमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, अहिल्यानगर येथील डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्यात 9 कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचं प्रकरण हे काल बाहेर आलं आणि या प्रकरणामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चा झडू लागली. शेतकऱ्यांच्या नावावर परस्पर कर्ज काढून पैशांचा अपहार करण्यात आल्याचा आरोप जलसंपदा मंत्री असलेल्या राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर ठेवण्यात आलेला आहे. या प्रकरणी विखे पाटील यांच्यासह माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, साखर आयुक्त आणि 54 जणांवर लोणीच्या पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 10,000 शेतकऱ्यांच्या नावावर बोगस कागदपत्रांच्या आधारे कर्ज घेतल्याचा आरोप हा विखेंवर आहे. महायुती सरकारमधील एका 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 मंत्र्याची फसवणुकीचे, आर्थिक लबाडीचे लफडे ही काही थांबायला तयार नाही. सुरुवातीला धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे, जयकुमार गोरे आणि आता राधाकृष्ण विखे पाटील यांची वादग्रस्त प्रकरणं बाहेर आली. हे पाहता भारतीय जनता पक्षाची जी टॅगलाईन विधानसभेच्या निवडणुकीत होती ती टॅगलाईन maharashtra आता थांबणार नाहीत आणि आताची जी प्रकरणं, आताचे जे उद्योग मंत्री महोदयांची पाहिले तर maharashtra आता खरोखर थांबणार नाहीत ही जी टॅगलाईन आहे ती तंतोतंत वेगळ्या अर्थाने महाराष्ट्राला लागू पडते. ही प्राप्त परिस्थिती पाहता ते अजिबात गैरलागू ठरणार नाही. मी 2 दिवसापूर्वी एकनाथ शिंदेच्या गटाचे आमदार असलेल्या संजय गायकवाडांच्या बाबत एपिसोड बनवलेला होता. संजय गायकवाडांनी पोलीस ठाण्याच्या असलेल्या गैरकारभाराबद्दल हे वाभाडे काढलेले होते आणि संपूर्ण भारतामध्ये maharashtra police खातं हे एक नंबरचं भ्रष्टाचारी खातं आहे असा आरोप हा संजय गायकवाडांनी केलेला होता. हा व्हिडिओ कुठेतरी प्रसारित होत नाहीत तोच उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांची बातमी समोर आली. परभणी जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत जिल्हाधिकारी 2% पैसे घेतल्याशिवाय फायली निकाली काढत नाहीत, फायली बाहेर काढत नाहीत आणि जिल्हाधिकारी आपल्या पीएनच्या मार्फत पैसे घेतात. आणि विशेष म्हणजे सत्ता पक्षातील असलेल्या आमदार खासदारांनी हा आरोप अजितदादांच्या बैठकीत केला. त्यामुळे असं वाटतं की devendrafadnavisांचे सरकार हे विकासाचं ग्रोथ इंजिन आहे की आर्थिक वसुलीचं ग्रोथ इंजिन आहे असं विचारलं तर त्यात कुठलाही आकस हा विचारणाऱ्याबद्दल ठेवू नयेत हे या ठिकाणी लक्षात घ्या. राधाकृष्ण विखे पाटील हे खूप बलाढ्य साम्राज्य असलेलं राजकीय व्यक्तिमत्व आहे. आशिया खंडातील सर्वात मोठ्या सहकारी साखर कारखाना अशी ओळख असलेल्या राधाकृष्ण विखे पाटलांचा साखर कारखाना हा शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगला दर देणारा आणि शेतकऱ्यांच्या ऊसाचे पेमेंट वेळेवर करणारा साखर कारखाना अशी ख्याती, अशी लौकिक या साखर कारखान्याची राहिली आहे. मी हा व्हिडिओ बनवत असताना नेमकं राधाकृष्ण विखे पाटलांचं प्रकरण काय आहे हे मला देखील फारसं नीटसं माहीत नाहीत आणि त्याच्या तपशिलामध्ये देखील अजून मी गेलेलो नाहीत, किंबहुना ते त्याचे तपशील अजून प्राप्त झालेले नाहीत. परंतु सुप्रीम कोर्टाने 2004 2010 या राधाकृष्ण विखे पाटलांच्या कार्यकाळात बनावट कागदपत्र आणि खोटे दस्तऐवज सादर करून शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज घेऊन 10 कोटींची फसवणूक केल्याचा आरोप हा विखेंवर होतोय आणि लोणीच्या पोलीस ठाण्यामध्ये तसा गुन्हा दाखल करण्याचे आदेश हे सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे सुप्रीम कोर्टाने दिले. त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील आता मात्र राज्य सरकारमध्ये अडचणीत सापडले. त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटलांचा पाय हा अधिक खोलात जातो की काय आणि विखेंना maharashtra राज्याच्या मंत्रिमंडळात काढून टाका अशी मागणी आज सर्वच उबाठासह अन्य विरोधी पक्षांनी या ठिकाणी केली. परंतु भाजपा मात्र राधाकृष्ण विखे पाटलांचा राजीनामा घेईल असं अजिबात वाटत नाही आणि भाजपाला वाकवण्याची ताकद ही विरोधी पक्षांच्या नगण्य नगण्य असलेल्या संख्येत नाही. त्यामुळे विखेंच्या मंत्रिपदावर बाधा येईल असं वाटत नाही. कारण म्हणजे विखेंचा बॉस हा वर्षा बंगल्यावर असल्याने विखेंना कुठलंही राजकीय नुकसान हे सोसावं लागणार नाहीत अशीच या ठिकाणी परिस्थिती maharashtraच्या राजकारणामध्ये अलीकडच्या काळात निर्माण झालेली दिसते. राजीनामा घेण्यासाठी नैतिकता, प्रामाणिकपणा आणि आत्मसन्मान हे सर्व शब्द महायुतीच्या सरकारने हे केव्हाच पाताळात गाडून टाकले. नुसता आरोप झाला म्हणून, गुन्हा दाखल झाला म्हणून एखाद्या मंत्र्याचा राजीनामा घेता येत नाहीत. किंबहुना त्यावेळच्या परिस्थितीमध्ये धनंजय मुंडेंच्या बाबतीत राज्य सरकारने अशीच भूमिका ही धनंजय मुंडेंच्या बाबतीत घेतलेली होती. केवळ मुंडेंवर आरोप झाले म्हणून राजीनामा घेता येणार नाहीत अशी राज्य सरकारने ही भूमिका मुंडेंच्या बाबतीत घेतली होती. नंतर धनंजय मुंडेंचा पाय हा अधिक खोलात गेल्याने राज्य सरकारच्या प्रतिमेबद्दल maharashtraमध्ये जी बदनामी, जी बेइज्जती झाली त्यामुळे राज्य सरकारच्या असलेल्या बदनामीचा डाग हा अधिक गडद होत गेला. तेव्हा नाईलाजाने मात्र धनंजय मुंडेंचा राजीनामा हा राज्य सरकारला घ्यावा लागला. सत्तेचा गैरवापर व मनमानी करण्यात महायुती सरकारचा कोणीही हात धरणार नाही हे मागच्या अनेक प्रकरणावरून आपल्यासमोर आलेलं देखील आहे. त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरील कथित 9 कोटींच्या भ्रष्टाचाराचा आरोपाने भारतीय जनता पक्ष व्यथित झाला असं मात्र अजिबात समजू नका. उलट 9-10 कोटींचा भ्रष्टाचार हा भाजपच्या दृष्टीने कमीपणाचं लक्षण आहे. उलट किरकोळ घोटाळा झाला म्हणून केवळ भाजपने विखे पाटलांना सज्जड जाब हा विचारला पाहिजे, कारण 70,000 कोटींच्या पुढे आर्थिक भ्रष्टाचार झाला तरच त्याची दखल भारतीय जनता पक्षामध्ये घेतली जाते. सुप्रीम कोर्टाने गुन्हा दाखल करा म्हणून आदेश दिल्याने राजीनाम्याची गरज नाही. येथे एका प्रकरणात जिल्हा सत्र न्यायालयाने दोषी ठरून देखील एका मंत्र्याला हे मंत्रिपदावर कायम ठेवण्यात आलेलं आहे. हे आपण अलीकडच्या काळात पाहिलं देखील आहे. कारण पाशवी बहुमत असल्याने पाशवी नैतिकता करणारे लोक हे सरकारमध्ये ठिकठिकाणी बसले आहेत. त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील जेलमध्ये जाणार नाहीत आणि त्यांचं मंत्रिपद देखील जाणार नाहीत, आमदारकी देखील त्यांची जाणार नाहीत. कारण त्यांची आमदारकी गेली तर पुन्हा पोटनिवडणूक घ्यावी लागेल, पुन्हा जनतेच्या पैशांचा सुरडा, पुन्हा जनतेचे पैसे व्यर्थ वाया जातील असा निर्णय द्यायला न्यायालय हे तयार राहील. किंबहुना तसा निर्णय हा राज्य न्यायालयाने यापूर्वी देखील हा एका प्रकरणामध्ये दिलेला देखील आहे. कारण मित्रांनो लक्षात घ्या, हे कलियुग आहेत, माफ करा, हे भाजपाचं युग आहे. 70,000 कोटींच्या भ्रष्टाचाराच्या बैलगाडीचे पुरावे ज्यांच्यावर असण्याचा आरोप होते त्यांच्या हातामध्ये आज महाराष्ट्रातील राज्याच्या तिजोऱ्या आहेत. म्हणजे महाराष्ट्राचं अर्थ खातं ज्यांच्यावर 70,000 कोटींचा भ्रष्टाचाराचा आरोप होता त्यांच्यावर अर्थ खात्याची जबाबदारी आहे. हे कुठेतरी आपण लक्षात घ्या. कुठल्याही प्रतिष्ठेच्या पदावर असताना फसवणुकीचे गुन्हे आरोप झाले तर त्याची चौकशी पूर्ण होईपर्यंत त्या संबंधित नेत्याने राजीनामा दिला गेला पाहिजे, किंबहुना चौकशी पूर्ण होईपर्यंत देखील त्यांनी पदावर राहू नये अशी महाराष्ट्रातील सामान्य आणि सर्वसामान्य माणसांची ही मानसिकता असू शकते. त्यातून चांगला संदेश हा लोकांपर्यंत जातो. परंतु विखे पाटलांच्या प्रकरणात सुप्रीम कोर्टाने गुन्हा दाखल करा असा आदेश या ठिकाणी दिला आहे. मग या निमित्ताने प्रश्न निर्माण होतो, कुठे गेले अंजली दमानिया, कुठे गेले किरीट सोमय्या आणि कुठे गेले प्रवीण दरेकर आणि कुठे गेले अण्णा हजारे? राधाकृष्ण विखे पाटील हे गैरव्यवहारात दोषी आहेत किंवा नाहीत हे सांगणं आज तरी तसं खूप कठीण आहे. पण इथली राजकीय व्यवस्था ही भ्रष्टाचाऱ्यांची रखेल आणि दाशी बनली आहे. त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर कुठलंही राजकीय गंडांतर येईल किंवा राजकीय संकट येईल असं या ठिकाणी वाटत नाहीत. कारण झालंच तर या प्रकरणातून राधाकृष्ण विखे पाटील यांचं राजकीय प्रमोशन होईल. कारण सत्तेच्या जोरावर कायद्याला हवं तसं वाकवता येतं, कायद्याला हवं तसं मोडून तोडून खाता येतं आणि क्लीन चिट देण्यामध्ये भाजप एक्सपर्ट आहेत. बघूया भविष्यात राधाकृष्ण विखे पाटलांचं प्रकरण हे कुठल्या वळणावर जातं. आपण नक्कीच या प्रश्नावर लक्ष ठेवून राहू. आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आपले मत, आपले अभिप्राय निश्चितपणाने नोंदवा. तुर्तास एवढेच. नमस्कार.